नमस्कार मंडळी, मी अश्विनी Ashwini Homemaker या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत करत आहे. तर आज आपण शेंगदाण्याची गुडदाणी बनवणार आहोत. तर या ठिकाणी मी एक वाटी भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहेत. बारीक गॅसवरती शेंगदाणे भाजलेले आहेत. बघा अशा पद्धतीने साल निघली पाहिजे शेंगदाण्याची, असे भाजून घ्यायचे. तर एक वाटी भाजलेले शेंगदाणे त्याच वाटीच्या मापाने एक वाटी साखर घ्यायची. जितके शेंगदाणे घेतोय तितकीच साखर घ्यायची आपल्याला. तर आता मी शेंगदाण्याची साल काढून घेते. बघा अशा पद्धतीने अशा पद्धतीने चोळून साल काढून घ्यायची सगळ्या शेंगदाण्याची. शेंगदाणे बारीक गॅसवरती भाजले की मस्त अशी साल निघते. बघा एकदम पांढरे असे शेंगदाणे आपले झालेले आहेत. आता आपण गॅसवरती कढई ठेवणार आहोत आणि ज्या वाटीने आपण शेंगदाणे मोजून घेतलं होतं त्याच वाटीने एक वाटी साखर घ्यायची आपल्याला. जितके शेंगदाणे घेऊ आपण तितकी साखर घ्यायची. जर तुम्हाला दोन वाटी शेंगदाणे घ्यायचे असतील तर दोन वाटी साखर आणि त्याच वाटीने अर्धा वाटी पाणी घेतलेलं आहे. ज्या वाटीने आपण साखर मोजून घेतली आहे एक वाटी, त्या वाटीने अर्धा वाटी पाणी. तर आपल्याला याचा पाक बनवायचा आहे. तर आपला पाक शिजतोय तोपर्यंत आपण एका ताटाला तूप लावून घेणार आहोत. तेल तूप तुम्ही काही लावू शकता. या ठिकाणी मी तूप लावते. तर ही पूर्वतयारी आधीच करून घ्यायची आपल्याला. या ठिकाणी आपला पाकही तयार होत आलेला आहे. आपल्याला याचा पाक घट्टसर घ्यायचा आहे. तर बघा मी दाखवेल अशा पद्धतीने पाक घ्यायचा आहे. साधारण एक दहा दहा मिनटं लागतात पाक शिजण्यासाठी. तर आपल्याला या पाकाची पूर्णपणे गोळी होऊ द्यायची आहे. पाण्यामध्ये गोळी झाली की समजायचं पाक झालेला आहे. तर आपण याला कंटिन्यू हलवणार आहोत. तर मस्त असा दोन तारी पाक घ्यायचा आहे आपल्याला. मी दाखवते तुम्हाला. तर मस्त पाक आपला होत आलेला आहे आता. तर खूप सोप्या पद्धतीने मी शेंगदाण्याची गुडदाणी कशी बनवायची ही दाखवलेली आहे. एकदा तुम्ही माझी ही रेसिपी बघून जर गुडदाणी बनवली तर अगदी परफेक्ट होईल, बिलकुल बिघडणार नाही. तर बघा तुम्ही आपला पाक तयार झालेला आहे. बघा घट्टसर बोटाला बघा अशा पद्धतीने तार चालते एकदम. तर जर तुम्हाला असा कळत नसेल तर तुम्ही एका वाटीमध्ये पाणी घ्या थोडंसं आणि आपल्याला पाक घालून घ्यायचा आहे पाण्यामध्ये. आणि बघा अशा पद्धतीची गोळी तयार व्हायला पाहिजे. पूर्ण गोळी तयार झाली की समजायचं की पाक तयार झालेला आहे. बघा तुम्ही मस्त अशी गोळी तयार होते पाण्यामध्ये की समजायचं की आपला पाक तयार झालेला आहे. आणखी एकदा दाखवते बघा.
पाक कच्चा ठेवायचा नाही. जसं मी दाखवल्याप्रमाणे गोळी तयार झाली की मग गॅस बंद करायचा. तर जर कच्चा पाक ठेवला तर आपली शेंगदाण्याची गुडदाणी व्यवस्थित तयार होत नाही. तर गॅस बंद केलेला आहे. जी आपण शेंगदाण्याची साल काढून घेतलेली होती ते शेंगदाणे आपण पाकामध्ये घालून घेणार आहोत. मस्त मिक्स करायचं. ही प्रोसेस आपल्याला खूप पटकन करायची आहे. ज्या ताटाला तूप लावून घेतलेलं आहे आपण त्या ताटामध्ये हे आपल्याला ओतून घ्यायचे पटकन लगेच आणि छान पसरून घ्यायचे. बघा, पसरायची गरज पडत नाही, आपोआप पसरले जातं. हे बघा, पूर्णपणे ताटामध्ये पसरल्या गेलेलं आहे. आणि आता आपल्याला हे साधारण एक एक ते पाऊण तास मी याला फॅनच्या हवेखाली ठेवून देते. तुम्ही एक ते दीड तास ठेवू शकता. जोपर्यंत तुम्हाला वाटत नाही की पूर्णपणे हे घट्ट झालेलं आहे आपलं, तोपर्यंत तुम्ही ठेवू शकता. तुम्हाला जर पाक व्यवस्थित जमला की समजायचं की शेंगदाण्याची गुडदाणी परफेक्ट अशी जमलेली आहे. मस्त अशी आपली शेंगदाण्याची गुडदाणी तयार झालेली आहे. मी दाखवल्याप्रमाणे अशा पद्धतीने काढून घ्यायची, म्हणजे परफेक्ट निघते. अगदी परफेक्ट अशी शेंगदाण्याची गुडदाणी तयार झालेली आहे. बघूनच कळतंय बघा किती मस्त झालेली आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर नक्की करा. परफेक्ट अशी गुडदाणी तयार झालेली आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.